नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर बघा, माझा खूप असा आवडता सण म्हणजे दिवाळी. तर दिवाळी आली म्हणजे आपल्याला फराळ तर बनवायला हवंच. तर मी फराळामध्ये आज पहिलाच पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे पिठीचे लाडू. तर या पिठीच्या लाडूंना दराव्याचे लाडू असेही म्हणतात. तर आज आपण मस्त गोडाधोडाचा पदार्थ बनवून आपल्या दिवाळीची सुरुवात करत आहोत. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, इथं खूप काही असं जास्त साहित्य घेतलं नाही आहे. आपला खूप कमी साहित्यामध्ये हे दराव्याचे लाडू तयार होतात. तर बघा, मी इथं 1 किलो मैदा घेतला आहे. हे दोघं 500-500 ग्रॅमचे पॉकेट आहेत, तर ते 1 किलो मैदा आहे. त्यासाठीच मी 1 किलो पिठी साखर पण घेतली आहे आणि 1 वाटी रवा घेतला आहे. 1 वाटी रवा घेण्याचं कारण असं की पिठीचे लाडू आपल्या तोंडात जिभेला चिटकू नये म्हणून. तर या प्रमाणात जर तुम्ही हे लाडू बनवले ना, एकदम उत्तम होतात. आणि त्यासोबत मी डालडा तूप पण घेतलं आहे. तर बघा, सोबतच मी इथं कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली आहे, मी त्यामध्ये तूप टाकलं आहे. तुम्ही हे लाडू बनवून बघा, एकदम उत्तम आणि छान लागतात. अगदी पेढ्यासारखे मऊसूद आणि खूप असे काही स्वादिष्ट लागतात. तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून बघा. तर आपल्याला हा मैदा खूप छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि ह्या मैद्याला छान असं तूप सुटेल इथपर्यंत आपल्याला हा मैदा भाजायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, हळूहळू आपला मैदा हा छान भाजला जातोय. आपल्याला सोनेरी रंग येईल एवढा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि त्यासोबतच घरात पण असा मस्त असा घमघमाट सुटतो जेव्हा आपण मैदा हा तुपामध्ये भाजतो. तर तुम्ही या पद्धतीने मैदा भाजला गेला आहे हे ओळखू शकतात. तर बघा, आपला मैदा आता छान असा भाजला आहे. अजून आपण 2 मिनटं हे भाजून घेऊ. आम्हाला तर प्रचंड असे आवडतात हे लाडू. दिवाळीच्या सणामध्ये खूप काही आपण पदार्थ बनवतो, काही नमकीन बनवतो, काही गोड बनवतो. तर त्यातलाच आज मी पहिला पदार्थ घेतला आहे. तर हे लाडू ना खूप पेढ्यासारखे मस्त असे लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खायला खूप छान आहे.
आणि तुम्हाला जर जास्त कमी बनवायचे असतील तर तुम्ही आपलं साहित्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकतात. छान असा आपला आता मस्त मैदा हा भाजला गेला आहे. त्याला सतत ना आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, नाही तर कसंही कढईला लागू शकतो, मग ते जळालेलं पण काही चांगलं लागत नाही. त्यासाठी व्यवस्थित लक्षपूर्वक हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथं एक परात घेतली, त्यामध्ये मी आता हे टाकून घेते. आपल्याला सर्व हे काढून घ्यायचं आहे परातमध्ये. तसंच मी सर्व मैदा हा भाजून घेणार आहे. बघा, तुपाचं पण प्रमाण असतं, जर अगदी जास्त तुपाचं प्रमाण झालं तर ते लाडू आपले आपण ज्यावेळेस डब्यात वगैरे ठेवतो तो खाली चिटकतात. तर प्रमाण हे योग्यच घ्यायचं. जे मी प्रमाण सांगितले ना ते एकदम 1 किलोला उत्तम असं प्रमाण सांगितलं आहे, कारण मी याच प्रमाणामध्ये ह्या लाडूची रेसिपी बनवत असते. तर सोबतच आपण सर्व मैदा हा भाजून घेणार आहोत. एकाच वेळी खूप सारा मैदा भाजायला घेऊ नका. तर आपल्याला कुठेही चिटकू द्यायचं नाहीये, सर्व व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. गाठी पडू द्यायच्या नाहीये, एकदम छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त छान असा आपल्याला मैदा हा भाजून घ्यायचा आहे.
तर इथं आपला हा भाजला आहे, तर मी हा सर्व काढून घेते. मस्त सर्व असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कसे करतात हे लाडू मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मैत्रिणींनो, आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही मला कळवा. तर आता मी परत तूप घेतलं आहे. आपण आता जो एक वाटी रवा घेतला होता ना, तोही भाजून घेणार आहोत. त्याला लालसर गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे छान. तर आपला इथं रवाही भाजून झाला आहे. आपण जेवढं भाजण्यावर मेहनत घेऊ ना तेवढेच आपले लाडू हे चविष्ट होतात. तर बघा इथं रवा पण मी टाकून घेतला आहे. आता हे सर्व जो मैदा भाजून घेतला आहे तो गरम असल्या कारणाने मी एका सराट्यानेच हे मिक्स करत आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी वगैरे नको राहायला म्हणून. तर असं आपल्याला सर्व कालवून घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला यामध्ये पिठी साखर ॲड करायची. तर मी ही पिठी साखर आहे ना चाळून घेतली आहे. कधी कधी त्यामध्ये ते गोळे पण असतात साखरचे, म्हणून आपण चाळून घेणार आहोत. तर मी चाळून घेतली आहे, तुम्ही पण चाळून घ्या. मैदा वगैरे सर्व चाळूनच यूज करा. तर आता आपल्याला ही पिठी साखर आणि मैदा व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. तर बघा आपल्याला आता हे दोघं हातांनी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि पीठ व्यवस्थित रगडून घ्यायचं आहे हातावर, म्हणजेच साखर आणि मैदा एकजीव होईल तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं छोटे छोटे असे लाडू बांधून घेऊ. तुम्हाला जी साईज हवी असेल त्या साईजचे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. तर छानपैकी आपल्याला आता लाडू वळून घ्यायचे. बघा असे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. मस्त असे आपले लाडू आता होत आहेत.
तर बघा, आपले लाडू रेडी झाले, तुम्ही बघू शकताय. खूप छान असे लाडू होतात आणि सर्वांना आवडतील अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून हे लाडू बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर तुम्हाला या लाडूची रेसिपी कशी वाटली आणि आशा करते तुम्हाला माझ्या रेसिपी नक्कीच आवडत असतील. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथं आपल्या 1 किलोच्या प्रमाणात एवढे लाडू रेडी झालेत. तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला एक लाडू दाखवते, किती असा पेढ्यासारखा झाला आहे. खूप छान, खूप टेस्टी पण झाला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. बघा, अगदी अलगद हाताने तुटतोय आपला लाडू. एकदम छान लाडू रेडी झाला आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अजून अशाच फराळाच्या रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा. हॅपी दिवाळी. धन्यवाद.